अकोले तालुक्यातील पुरोगामी विचारांची मोठी परंपरा आहे. तशी गतिशीलता, सर्वसमावेशक धोरणांच्या विचारधारेची दैदिप्यमान परंपरा आहे. तालुक्याला आजवर अनेक नेते मिळाले, त्यात अविचल लढाऊ आणि लोकाभिमुख नेतृत्व भारतीय जनता पार्टीला अकोले तालुक्यासाठी लाभले. ज्यांच्याकडे आदरानं पाहिलं जातं ते माननीय श्री सीताराम भांगरे पाटील. पारदर्शी, अभ्यासवृत्ती, धोरणी, विस्तारक, प्रामाणिक व्यक्ती, काम करणार फक्त पक्षासाठी, जनतेच्या हितासाठी आणि कार्यकर्त्यांसाठी. स्वच्छ चारित्र्याचे कुशल राजकारणी, वाक्चातुर्य, बाणेदारपणा, जिद्द, तत्वनिष्ठा हे त्यांच्या स्वभावाची वैशिष्ट्य. या जोरावर त्यांनी माझ्यासारख्या प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनावर अधिराज्य निर्माण केले. असा नेता प्रत्येक पक्षाला हवा हवासा वाटणारा, सर्वसमावेशक गुण या नेत्यात ठासून भरलेले आहेत. आव्हान पेलणारं हे नेतृत्व दिनांक एकवीस सात एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी आर्थिक गरीब परि प्रतिकूल परिस्थितीत भांगरे परिवारात मनोहरपूर या गावी जन्मास आले. परंतु आपल्या आर्थिक परिस्थितीवर प्रामाणिक गुणांनी मात करत पक्षाच्या अनेक महत्त्वाच्या पदावर काम करण्याची संधी निर्माण करणारे हे व्यक्तिमत्व संघ विचारातून जाऊन तावून सुलाखून निघाले. गाव ते मुंबई, मुंबई ते पुन्हा गाव आणि परत अकोले असा प्रवास करत असाध्य अशा काही अनेक गोष्टी साध्य केल्या, ज्यांना घराणेशाही, गडगंज संपत्ती असणाऱ्या लोकप्रियता मिळवता आली नाही, ती त्यांनी मिळवली. संघाचे काम करत असतानाच एकोणीसशे अडुसष्ट ते सत्तर संघाने सायंकाळ शाखा घाटकोपर येथे मुख्य शिक्षक म्हणून नियुक्ती केली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी संघ कार्यवाह, एकोणीसशे ऐंशी ते ब्याऐंशी शारीरिक शिक्षण प्रमुख नियुक्त, एकोणीसशे ब्याऐंशी ते त्र्याऐंशी बेलापूर विस्तारक, एकोणीसशे त्र्याऐंशी ते पंच्याऐंशी वर्तकनगर ठाणे मंडल कार्यवाह, एकोणीसशे पंच्याऐंशी ते शहाऐंशी संघ प्रदेश समिती सदस्य, एकोणीसशे शहाऐंशी ते अठ्ठ्याऐंशी अकोले संघ कार्यवाह, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी भाजप अकोले तालुका सरचिटणीस, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याण्णव अकोले तालुका अध्यक्ष, एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा जिल्हा अध्यक्ष, एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एक भारतीय जनता युवा मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य, दोन हजार एक ते दोन हजार चार भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा जिल्हा अध्यक्षपदी फेरनिवड, दोन हजार चार ते दोन हजार सात भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य, दोन हजार सात ते दोन हजार अकरा भाजप जिल्हा कार्यकारिणी सदस्य, दोन हजार अकरा ते दोन हजार पंधरा भाजप प्रदेश परिषद सदस्य, दोन हजार पंधरा अकोले तालुका अध्यक्षपदी फेरनिवड.
दोन हजार एकोणीस तालुका अध्यक्षपदी फेरनिवड. असे त्यांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर अनेक पदावर काम केलं आहे. त्या पदांना कामाच्या माध्यमातून न्याय दिला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शिस्तबद्ध शिक्षणातून त्यांच्यातील नेता घडत गेला. ज्या तालुक्यात भाजपची अवस्था चार गडी आणि एक गाडी अशी असताना, कुठेही अकोले तालुक्यात पक्षाचा मागमूस नसताना, कम्युनिस्ट प काँग्रेस आणि नंतर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असताना त्यांनी राजेंद्र धारणकर, रामेश्वर मुदंडा, मारुती गभाले, गोपाळराव गभाले गुरुजी, दौलत अण्णा देशमुख, नंदकुमार विसाळ, जालंधर वाकचौरे, रमेश राक्षे, संत धनंजय भाऊसाहेब वाकचौरे, मच्छिंद्र मंडलिक, जुन्या नव्या दमाच्या शिलेदारांना साथीला घेत अकोले तालुक्यात भाजपची पायाभरणी केली. तालुक्यात कम्युनिस्ट, काँग्रेस, राष्ट्रवादी यांनी पर्याय तसेच मित्रपक्ष शिवसेनेला सोबतीला घेत जिल्ह्यातील भाजपचे प्रदेशाध्यक्ष कैलासवासी सूर्यभान वाहडणे पाटील अण्णा, कैलासवासी ना स फरांदे सर, कैलासवासी डॉक्टर दौलतराव आहेरबाबा, माजी केंद्रीय मंत्री दिलीपराव गांधी, राष्ट्रीय उपाध्यक्ष श्यामभाऊ जाजू यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात काम केलं. भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष धनंजय मुंडे, सरचिटणीस देवेंद्र फडणवीस यांचा राज्य कार्यकारिणी सदस्य म्हणून काम केलं. नंतरच्या काळात नेते पालकमंत्री माननीय श्री राम शिंदे, जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक भानुदास बेरड सर यांच्या सहकार्याने पाठबळावर प्रस्थापितांना टक्कर देत माळरानाच्या कमळ फुलवले आणि भाजप प्रबळ केला. यात भांगरे यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांनी गेल्या अनेक निवडणुकांमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांना कार्यरत ठेवल्याने त्याचा परिपाक गेल्या काही लोकसभा, विधानसभा या दोन्ही निवडणुकीत भाजपला अभूतपूर्व यश मिळाले. त्यावरून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या रूपानं पाहायला मिळते. त्यांनी तीन जिल्हा परिषद सदस्य आणि चार पंचायत समिती सदस्य विजयी करून दिले. ते जनतेचा विश्वास आणि कार्यकर्त्यांच्या पाठिंब्याचा जोरावर. या सर्व जडणघडणीत भांगरेसाहेब आजही आहेत तसेच आहेत. कुठल्याही प्रकारे पदाचा मोह नाही, पैशाची हाव नाही. इतर राजकीय नेते पाठीमागून आलेली माणसं पदाच्या जोरावर कुठल्या कुठे आर्थिक सुबत्ता कमावून बसली, पण ते आजही आपला साधेभोळापणा आणि तसाच टिकवून आहेत. तसेच प्रचंड प्रामाणिकपणा असल्याने आजही आर्थिक परिस्थिती सर्वसाधारण, कुठेही लबाडीचा लवलेश नाही. सत्याचा धडधाकट मार्ग अवलंबित असल्याने त्रास कष्ट हे सखे सोबती. आजही कार्यालयात, प्रवासात घरचा डब्बा खाणारे भांगरे बाबा ज्याप्रमाणे देशातील तरुण नरेंद्र मोदीजी यांचं काम पाहून आकर्षित होत आहेत, त्याचप्रमाणे अकोले तालुक्यातील तरुण सीताराम भांगरे, जालिंदरभाई वाकचौरे यांचं काम पाहून भाजपमय होत आहेत आणि याच झंझावाताने नरेंद्र मोदीजी तसेच भाजपा विचारधाराने प्रभावित होते. माजी मंत्री, आदिवासी समाजाचे नेते, अकोले तालुक्यात चाळीस वर्ष निरंकुश सत्ता राबवणारे मधुकरराव पिचड साहेब आणि तत्कालीन आमदार लोकप्रतिनिधी वैभवराव पिचड यांनी पक्षबदल करत भाजपात प्रवेश केला. एक प्रकारे हा भारतीय जनता पार्टीचा विजय म्हणावा लागेल. याचं श्रेय तालुका अध्यक्ष भांगरे साहेबांना नक्कीच जाते. त्यानंतर आपल्या कामामुळे अकोले तालुक्याचे भाग्यविधाते माजी मंत्री मधुकरराव पिचड साहेब यांना सुद्धा अतिशय विश्वास त्यांनी संपादित केला आहे. भाजपातील जुने आणि पक्षात नव्याने आलेले कार्यकर्ते त्यांच्यातील दुवा म्हणून ते काम करत आहेत. राजकारणात काम करत असताना पालकमंत्री राम शिंदे सर यांनी वृद्ध कलावंत मानधन समितीचे अध्यक्षपद दिले. त्या माध्यमातून जिल्ह्यातील अनेक कलाकारांना मानधन मिळवून दिलं. अकोले तालुक्यातील तंटामुक्ती समितीनं मार्गदर्शन करून अनेक गावांना पुरस्कार मिळवून दिले. मनोहरपूर गावात वृक्षारोपण, वृक्षसंवर्धनचं काम वनविभागाच्या माध्यमातून करून दिलं. मनोहरपूर गावात पहिली सामुदायिक पाणीपुरवठा योजना राबवून दुष्काळी गाव बागायती करण्यात मोलाचा वाटा आहे. मनोहरपूर विकास सोसायटीचे अकरावे वर्ष चेअरमन पदाच्या काळात अनेक शेतकरी कुटुंबांना पीक कर्ज, विहीर पाईपलाईनसाठी कर्ज देऊन सोसायटीचा चांगला कारभार करून ऊर्जितावस्था प्राप्त करून दिली. त्यांची पक्षाबद्दल असणारी निष्ठा, प्रामाणिकपणा आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना कायम प्रेरणादायक मार्गदर्शक ठरत आहे. सामाजिक प्रश्नांचा असलेला अभ्यास, प्रश्न मार्गी लावण्याची धडपड, धडाडी आणि इच्छाशक्ती आदी गुणांद्वारे सगळ्यांनी त्यांचं नेतृत्व मान्य केलं आहे. त्यांची निर्णय क्षमता आणि प्रशासनावरचा वचक यामुळे त्यांचे नेतृत्व तालुक्यानेच नाही तर जिल्ह्याने सुद्धा दखल घेण्यास पात्र ठरलं आहे. लाखो रुपये संपत्ती असणाऱ्यांना सुद्धा जिथे प्रशिक्षणासाठी नंबर लागत तिथे नुकतेच काही महिन्यापूर्वी त्यांनी पक्षाच्या वतीनं रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीमध्ये प्रशिक्षणासाठी आमंत्रित केले गेले. ते फक्त पक्षासाठी दिलेला त्याग, वेळ, प्रामाणिकपणा, निष्ठा या जोरावर. आशा आहे स्वयंभू घडलेल्या या नेतृत्वाखाली अकोले तालुक्यातील सत्ता परिवर्तन घडावे आणि भाजपमय कमळ फुलावे ही अपेक्षा त्यांची पूर्ण होवो. तसेच या नेतृत्वाची दखल यापुढे सुद्धा पक्षाकडून घेतली जावो. आजपर्यंतच्या प्रामाणिकपणाची अजून फार मोठी भेट त्यांना मिळो हीच या वाढदिवसाच्या निमित्ताने सदिच्छा व्यक्त करतो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.